आज आपण बघणार आहोत परीमिती भाग दोन. एका आयताची परिमिती साठ मीटर असून लांबी वीस मीटर आहे, तर त्या आयताची रुंदी किती? आपण परीमिती भाग एक मध्ये लांबी रुंदी दिलेली असताना परिमिती किती आहे हे काढायला शिकलेलो आहोत. आता परिमिती दिलेली आहे, लांबी दिलेली आहे आणि त्यावरून आपल्याला रुंदी काढायची आहे. मग आयताची परिमिती आहे साठ मीटर, लांबी वीस मीटर, रुंदी काढायची आहे. त्यामुळे आयताची परिमिती बरोबर दोन कंसात लांबी अधिक रुंदी. किमती ठेवूयात आपण. परिमिती आहे साठ, हे दोन सूत्रामधले आहेत, लांबी वीस आणि रुंदी दिलेली नाही म्हणून रुंदी जशाला तशी घेऊ आपण. आता हे दोन कंसाच्या बाहेर आहेत म्हणजे ते या लांबी आणि रुंदी दोघांनाही गुणिलेमध्ये असतात, म्हणून वीस गुणिले दोन चाळीस अधिक दोन गुणिले रुंदी. हे चाळीस या रुंदीसोबत अधिकमध्ये आहेत म्हणून ते इकडे गेल्यावर काय होतील? वजा. मग साठ वजा चाळीस बरोबर हे दोन गुणिले रुंदी, यांची वजाबाकी आली वीस. आता रुंदीसोबत हे दोन गुणिले आहेत, ते इकडे गेल्यावर काय होतील? भागिले. वीस गुणिले वीस भागिले दोन बरोबर रुंदी. मग बे एक बे आणि बेंद आहे वीस, म्हणून रुंदी बरोबर दहा. रुंदी किती आली? दहा मीटर. एका चौरसाकृती बागेभोवती तारेचे आठ वेढे घेण्यास एक हजार मीटर तार लागते, तर त्या बागेच्या प्रत्येक बाजूची लांबी किती? बघा, एक बाग आहे आणि त्या बागेभोवती वेढे किती घ्यायचे आहेत तारेचे, म्हणजे कुंपण केल्यासारखं त्याला कुंपण करायचं आहे तारेने, तर आठ वेढे घ्यायचे आहेत आणि त्या आठ वेढ्यांसाठी तार किती लागते? एक हजार मीटर. तर त्या बागेची लांबी म्हणजे प्रत्येक बाजूची लांबी किती आहे, चौरस दिलेला आहे त्यामुळे एका बाजूची लांबी काढली की दुसरी देखील येऊन जाते, त्यामुळे बाजूची लांबी आपल्याला काढायची आहे.
बघा, आठ वेढे त्यासाठी एक हजार मीटर तार लागते, तर एका वेढ्यासाठी किती लागेल हे माहिती नाही, म्हणून एक्स घेतलेले आहे आपण इथे. जेव्हा जास्त जास्त संख्या दिलेली असते आणि एका याची विचारलेली असते त्यावेळेस भागाकार होतो. आठ एक आठ आणि याला भागाकार दिला आठने तर एकशे पंचवीस येतं. एक्स बरोबर एकशे पंचवीस. एक्स काय होते हे? एका वेढ्यासाठी लागणारी तार. मग ती एका वेढ्यासाठी लागणारी तार किती आली आपली? एकशे पंचवीस मीटर. आता चौरसाची परिमिती, वेढा घेतलेला आहे म्हणजे काय केलेलं आहे, पूर्ण त्या बाजूला ती तार लावलेली आहे, म्हणजेच ती परिमिती आपल्याला आता माहिती झालेली आहे. मग चौरसाची परिमिती आहे एकशे पंचवीस बरोबर चार गुणिले बाजू, कारण बाजू आपल्याला काढायची आहे. मग चार हे बाजूसोबत गुणिले आहेत, ते इकडे गेल्यावर काय होतील, भागिलेमध्ये जातील. एकशे पंचवीस भागिले चार बरोबर बाजू, चारने एकशे पंचवीसला भाग दिल्यास उत्तर येते एकतीस पॉईंट एकतीस दशांश चिन्ह दोन पाच. मग बाजू किती आली, एकतीस दशांश चिन्ह दोन पाच मीटर. सोबतच्या त्रिकोणाची परिमिती चाळीस सेंटीमीटर असून त्याच्या बाजू आकृतीत दर्शविलेल्या आहेत, तर एक्स बरोबर किती सेंटीमीटर? बघा, हा जो त्रिकोण आहे याची पूर्ण परिमिती म्हणजे इथून तर इथपर्यंत किती आहे, चाळीस सेंटीमीटर. एक बाजू दिलेली आहे आठ सेंटीमीटर आणि या दोन बाजू आपल्याला काढायच्या आहेत. या दोन्ही बाजूला एक्स एक्स लिहिलेला आहे, म्हणजेच या दोन्ही बाजू काय आहेत, समान आहे. हा त्रिकोण समद्विभुज आहे. या दोन्ही बाजू काय आहेत, समान आहेत. त्रिकोणाची परिमिती बरोबर तिन्ही बाजूंची बेरीज. मग इथे आपण काय करणार आहोत, ही आहे परिमिती दिलेली आणि तिन्ही बाजू म्हणजे एक्स अधिक एक्स अधिक आठ.
चाळीस बरोबर एक्स अधिक एक्स दोन एक्स आणि हे आठ. आता हे आठ एक्स सोबत अधिक मध्ये आहेत, ते इकडे गेल्यावर काय होतील? वजा, बरोबर दोन एक्स. यांची वजाबाकी करून घेऊयात. बत्तीस, यांची वजाबाकी किती आहे? बत्तीस. आणि हे दोन एक्स सोबत गुणिले आहेत, ते इकडे आल्यावर काय होतील? भागिले, बरोबर एक्स. दोनने बत्तीसला भाग दिल्यास उत्तर येते सोळा, बरोबर एक्स. मग एक्स ही काय विचारली होती आपल्याला? त्रिकोणाची बाजू. मग किती आलेली आहे ती? सोळा, सोळा सेंटीमीटर. सोबतच्या चौरसाची परिमिती किती? हा आहे एक चौरस. चौरसाची एक बाजू आपल्याला दिलेली आहे. मग यासाठी आपल्याला चौरसाची परिमिती याचं सूत्र माहिती असायला हवं आहे. चौरसाची परिमिती बरोबर चार गुणिले बाजू, चार गुणिले पाच बरोबर वीस. म्हणजे चौरसाची परिमिती किती आहे? वीस सेंटीमीटर. दोन मीटर रुंदी व तीन पूर्णांक एक अंश छेद दोन मीटर लांब जागेला तीन फेऱ्या मारल्या तर किती अंतर चालणे होईल? रुंदी किती आहे? दोन मीटर. ही लांबी आहे. मग एक छेद दोन म्हणजेच काय असतात तर दशांश चिन्ह पाच, म्हणजेच तीन पूर्णांक एक अंश छेद दोन बरोबर तीन दशांश चिन्ह पाच मीटर. फेऱ्या किती मारल्या? तीन फेऱ्या मारल्या. तर आपल्याला पूर्ण अंतर काढायचं आहे, तिन्ही फेऱ्यांचं अंतर. बघा आपण इथे आकृती काढून घेऊयात. ज्यावेळेस प्रश्नामध्ये आकृती दिलेली नसती त्यावेळेस तुम्ही मनाने सुद्धा आकृती काढू शकतात, कारण इथे माप तर दिलेलंच असतं. ही आहे रुंदी दोन मीटर, ही लांबी तीन पॉईंट पाच मीटर.
आयताची परिमिती बरोबर दोन कंसात लांबी अधिक रुंदी. मग आपण किमती ठेवूयात. दोन गुणिले पाच पॉईंट पाच दशांश चिन्ह पाच यांचा गुणाकार अकरा मीटर, म्हणजे ह्या आयताची परिमिती किती आहे? अकरा मीटर. आता इथे तीन फेऱ्या मारलेल्या आहेत, म्हणजे एकदा अकरा मीटर चालले, मग पुन्हा अकरा मीटर आणि नंतर आणखीन एकदा अकरा मीटर. मग ते काय होईल? अकरा गुणिले तीन बरोबर तेहतीस मीटर. हे तुम्ही तोंडी सुद्धा उत्तर काढू शकतात. जसे दोन गुणिले लांबी अधिक रुंदी, म्हणजेच हे दोन काय आहेत? या दोघांनाही गुणिले आहेत. मग दोनच्या दुप्पट चार आणि तीन पॉईंट पाचच्या दुप्पट सात, मग सात अधिक चार अकरा आणि तीन फेऱ्या म्हणजे अकरा त्रिक तेहतीस. सूत्र न वापरता तुम्ही तोंडी सुद्धा उत्तर काढू शकतात, पण सूत्र असेल तर आणखीनच सोपं जाईल. उत्तर आहे तेहतीस मीटर.